मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष खुरेलसुख उखना आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन करणार द्विपक्षीय चर्चा. चर्चेनंतर अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा. भारत आणि कॅनडा धोरणात्मक संबंध पुनरुज्जीवित करण्यासाठी व्यापार, ऊर्जा, हवामान, तंत्रज्ञानावर आधारित नवा पथदर्शी आराखडा जाहीर. कॅनडाच्या परराष्ट्रमंत्र्यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. पश्चिम आशियात विशेषतः गाझापट्ट्यात युद्ध संपून शांतता नांदण्यासाठी ऐतिहासिक शांतता करारावर स्वाक्षऱ्या. गाझामधील युद्ध संपून आता मानवतावादी मदतीचा ओघ सुरू. गाझा शांतता योजनेला भारताचं समर्थन. या प्रदेशात कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करण्यासाठीच्या सर्व प्रयत्नांना पाठिंबा देण्याची भारताची भूमिका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ओलिसांच्या सुटकेचं केलं स्वागत. ट्रम्प आणि नेतन्याहू यांच्या भूमिकेची प्रशंसा करत शांतता प्रक्रियेला दर्शवला पाठिंबा. भारत हा एक उत्तम आणि महान देश असल्याचं सांगत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची केली प्रशंसा. सीमापार दहशतवाद आणि बालहक्कांच्या गंभीर उल्लंघनांसाठी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत भारताच्या शिष्टमंडळाची पाकिस्तानवर जोरदार टीका. सप्टेंबर महिन्यात देशाच्या किरकोळ महागाई दरात 1.54% घट, गाठला 8 वर्षातला नीचांकी स्तर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला यश मिळेल असा विश्वास व्यक्त करत कोणतीही योजना बंद होणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी केलं स्पष्ट. ST कर्मचाऱ्यांना 6,000 रुपये दिवाळी बोनस आणि थकीत वेतनाचा हप्ता म्हणून दिवाळीपूर्वी 12,500 रुपये मिळणार, एकनाथ शिंदे यांची घोषणा. राज्य माध्यमिक महामंडळाच्या 10वी 12वी परीक्षांच्या तारखा जाहीर. 12वीची परीक्षा 10 फेब्रुवारी तर 10वीची 20 फेब्रुवारीपासून होणार सुरू. आणि दिल्लीत सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत वेस्ट इंडिज विरुद्ध दिवसअखेर भारताच्या 1 बाद 63 धावा, विजयासाठी 58 धावांची गरज. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं.
भारत दौऱ्यावर आलेले मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष खुरेलसुख उखना आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. यावेळी उभय नेत्यांमध्ये प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. चर्चेनंतर अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा आहे. मंगोलियाच्या राष्ट्राध्यक्षांसोबत कॅबिनेट मंत्री, संसद सदस्य, वरिष्ठ अधिकारी, व्यावसायिक नेते आणि सांस्कृतिक प्रतिनिधींचा समावेश असलेलं उच्चस्तरीय शिष्टमंडळ आहे. राष्ट्रपती म्हणून खुरेलसुख उखना यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष आज संध्याकाळी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेणार आहेत. राष्ट्रपती भवनात त्यांच्या आणि मंगोलियाच्या शिष्टमंडळाच्या सन्मानार्थ स्नेहभोजनाचं आयोजन केलं गेलं आहे. राष्ट्राध्यक्ष खुरेलसुख उखना यांनी काल भारतात आल्यानंतर परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली. आध्यात्मिक शेजारी आणि ग्लोबल साऊथ सदस्य म्हणून आपल्या धोरणात्मक भागीदारीला पुढे नेण्याबद्दलच्या मंगोलियाच्या भूमिकेचं जयशंकर यांनी स्वागत केलं. त्यांची आज पंतप्रधानांशी होणारी चर्चा पुढील दशकासाठी उभय देशातील मैत्रीचा भविष्यवेधी मार्ग प्रशस्त करेल असा विश्वास जयशंकर यांनी यावेळी व्यक्त केला. मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचीही भेट घेण्याची शक्यता आहे. भारत आणि कॅनडानं धोरणात्मक संबंध पुनरुज्जीवित करण्यासाठी व्यापार, ऊर्जा, हवामान, तंत्रज्ञान अजेंड्यावर आधारित नवा पथदर्शी आराखडा तयार केला आहे. भारत दौऱ्यावर आलेल्या कॅनडाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री अनिता आनंद यांनी काल नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी दोन्ही देशातल्या सहकार्याबद्दल तसंच संबंध अधिक दृढ करण्याबद्दल चर्चा झाली. आनंद यांचा भारत दौरा दोन्ही देशातले द्विपक्षीय संबंध अधिक बळकट करणारा ठरेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. व्यापार, ऊर्जा, तंत्रज्ञान, कृषी अशा सर्व क्षेत्रात दोन्ही देशातलं सहकार्य वाढत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. त्यानंतर आनंद यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्यासोबत शिष्टमंडळस्तरीय चर्चा केली. भारत कॅनडा यांच्यातले संबंध नव्यानं प्रस्थापित करून ही भागीदारी पुढे नेण्यासाठी भारत सकारात्मक आहे असं एस जयशंकर यावेळी म्हणाले. गेल्या काही महिन्यांपासून दोन्ही देशातले संबंध सातत्याने प्रगती करत आहेत. पंतप्रधान मोदी आणि कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्या भेटीत हे संबंध नव्यानं प्रस्थापित होण्यासंदर्भात झालेल्या चर्चेनंतर यात सातत्यानं सुधारणा होत आहे असं त्यांनी नमूद केलं. हे संबंध नव्या उंचीवर नेण्यासाठी दोन्ही देशांच्या सरकारांनी सहमती दर्शवली आहे असं अनिता आनंद यांनी सांगितलं. दोन्ही देशांच्या संयुक्त निवेदनाचा भर संबंधांमध्ये सुधारणा करण्यावरच असेल. विशेषतः हिंद प्रशांत क्षेत्रात परस्पर संबंधांच्या प्राधान्यांवर लक्ष केंद्रित केलं जाईल असं त्या पुढे म्हणाल्या. अनिता आनंद यांनी वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांचीही भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. व्यापार आणि वाणिज्य क्षेत्रातल्या नवीन संधी, ऊर्जा परिवर्तन आणि सुरक्षा यासह धोरणात्मक सहकार्याच्या रूपरेषेसंदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली.
पश्चिम आशियात विशेषतः गाझा पट्ट्यात युद्ध संपून शांतता नांदण्यासाठी ऐतिहासिक शांतता करारावर स्वाक्षरी करण्यात आली. गाझामधील युद्ध समाप्तीच्या उद्देशानं झालेल्या कराराला अंतिम स्वरूप देण्यासाठी आज इजिप्तच्या शर्म अल शेख इथं आंतरराष्ट्रीय शांतता शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इजिप्तचे अध्यक्ष अब्देल फताह अल सीसी या बैठकीचं सहअध्यक्षपद भूषवलं. यामध्ये ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर आणि संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांच्यासह 20हून अधिक देशांचे नेते यात सहभागी झाले होते. केंद्रीय राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी या परिषदेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. पश्चिम आशियासह संपूर्ण जगाच्या इतिहासातील हा संस्मरणीय क्षण असल्याचं डोनाल्ड ट्रम्प यांनी या परिषदेत सांगितलं. गाझाचं समर्थन हे तिथल्या लोकांच्या विकासासाठी आहे. भूतकाळात घडलेला रक्तपात, द्वेष किंवा दहशतवादाशी संबंधित कोणत्याही गोष्टीसाठी निधी देणार नाही, यावर या परिषदेत सहमती करण्यात आल्याचं. गाझाच्या पुनर्बांधणीसाठी ते निशस्त्रीकरण करणं आवश्यक आहे आणि गाझातील लोकांसाठी सुरक्षित परिस्थिती निर्माण करण्यासाठी त्यासाठी एका नवीन प्रामाणिक नागरी पोलीस दलाला परवानगी दिली पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. तिसरं महायुद्ध होणार नाही अशी आशा ट्रम्प यांनी व्यक्त केली. वर्षानुवर्ष दुःख भोगल्यानंतर आणि रक्तपातानंतर गाझामधील युद्ध संपून आता मानवतावादी मदतीचा ओघ सुरू आहे. यामध्ये अन्न, वैद्यकीय उपकरण आणि इतर साहित्याचे शेकडो ट्रक दाखल होत आहेत. नागरिक त्यांच्या घरी परतत आहेत. ही नव्या युगाची सुरुवात आहे, असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी इस्रायलचा सर्वोच्च सन्मान ट्रम्प यांना देत असल्याचं जाहीर केलं. डोनाल्ड ट्रम्प इस्रायलचे सर्वात जवळचे मित्र आहेत, असंही त्यांनी संसदेत केलेल्या भाषणात म्हटलं आहे. शांतता करारानुसार गाझामधून ओलिसांच्या सुटकेची प्रक्रिया सुरू झाली असून हमासनं त्यांच्या तावडीत असलेल्या सर्व म्हणजेच 20 ओलिसांची सुटका केली आहे. या बदल्यात इस्रायलनंही 1700 पॅलेस्टाईनी कैद्यांची सुटका केली आहे. हमासनं 7 ऑक्टोबर 2023 रोजी इस्रायलवर केलेल्या हल्ल्यात 1200पेक्षा अधिक नागरिकांचा मृत्यू झाला होता, तर 251 जणांचं अपहरण झालं होतं. इजिप्तमध्ये शर्म अल शेख इथं झालेल्या गाझा शांतता शिखर परिषदेला भारताचे प्रतिनिधी म्हणून केंद्रीय राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग उपस्थित राहिले. शांतता आणि संवाद आणि मुत्सद्देगिरीच्या माध्यमातून पश्चिम आशियातील समस्यांचं निराकरण करण्याच्या बाजूनं भारत आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या गाझा शांतता योजनेला भारताचा पाठिंबा असून हे साध्य करण्यात आणि शांततेच्या मार्गावर पुढे जाण्यात बजावलेल्या मौल्यवान भूमिकेबद्दल भारतानं इजिप्त आणि कतारची प्रशंसा केली आहे. गाझापट्टीतील सर्व उर्वरित ओलिसांची सुटका आणि प्रादेशिक शांतता आणि स्थैर्यासाठी प्रयत्नांना बळकटी देणं हे युद्धबंदीनंतर आयोजित करण्यात आलेल्या या शिखर परिषदेचं उद्दिष्ट या प्रदेशात कायमस्वरूपी शांततेच्या दृष्टिकोनाशी सुसंगत होतं, असं भारतानं म्हटलं आहे.
वाटाघाटीद्वारे टू स्टेट उपाययोजनांसाठी भारत दीर्घकाळापासून असलेल्या पाठिंब्याच्या अनुरूप आहे. या प्रदेशात कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करण्यासाठीच्या सर्व प्रयत्नांना भारत पाठिंबा देईल असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हमासच्या तावडीत असलेल्या सर्व ओलिसांच्या 2 वर्षांनंतर झालेल्या सुटकेचं स्वागत केलं आहे. ओलिसांची सुटका पंतप्रधान नेतन्याहू यांच्या दृढ इच्छाशक्तीचं प्रतीक असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. तसंच या ओलिसांच्या कुटुंबियांचं धैर्य, संयम आणि शांततेसाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या प्रयत्नांचं पंतप्रधानांनी कौतुक केलं आहे. पश्चिम आशियात शाश्वत आणि न्याय्य शांतता प्रस्थापित व्हावी याला भारतानं कायम पाठिंबा दिला असून पुढेही भारत देत राहील असंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारत हा एक उत्तम आणि महान देश असल्याचं सांगत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची प्रशंसा केली आहे. ऐतिहासिक गाझा शांतता करारानंतर माध्यमांशी बोलताना ट्रम्प यांनी हे वक्तव्य केलं. भारत हा एक उत्तम देश आहे, तिथे माझा एक चांगला मित्र नेतृत्व करत असून त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे असं ट्रम्प यांनी मोदींना उद्देशून म्हटलं आहे. सीमापार दहशतवाद आणि बालहक्कांच्या गंभीर उल्लंघनासाठी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत भारताच्या शिष्टमंडळानं पाकिस्तानवर जोरदार टीका केली. संयुक्त राष्ट्रांना भेट देणाऱ्या खासदार PP Chaudhari यांच्या नेतृत्वाखालील संसदीय शिष्टमंडळाचा भाग असलेल्या खासदार निशिकांत दुबे यांनी महासभेत बोलताना पाकिस्तानच्या कारनाम्यांवर टीका केली. 22 एप्रिलला जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात धर्माच्या नावाखाली 26 नागरिकांचा मृत्यू झाला होता. पाकिस्तान प्रशिक्षित दहशतवाद्यांनी केलेलं हे क्रूर कृत्य आंतरराष्ट्रीय समुदाय विसरलेला नाही असं ते म्हणाले. या दहशतवादी हल्ल्याला प्रतिसाद देत भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून विचारपूर्वक आणि संतुलित प्रतिसाद देत दहशतवादाविरुद्ध लोकांचं रक्षण करण्याचा आपला कायदेशीर अधिकार वापरला असं दुबे यांनी सांगितलं.
जिन्होंने भारत की महत्ता को स्वीकारा है। दूसरी ओर पड़ोसी पाकिस्तान इसके विपरीत उदाहरण प्रस्तुत करता है। यह एक ऐसा देश है जो CAAC एजेंडे का सबसे गंभीर उल्लंघन करने वालों में से एक है। हम उनकी सीमाओं के भीतर बच्चों के साथ हो रहे गंभीर दुर्व्यवहारों से दुनिया का ध्यान हटाने के लिए उनके प्रयासों की कड़ी निंदा करते हैं। पाकिस्तान ने जानबूझकर हमारे सीमावर्ती इलाकों में बच्चों को और नागरिकों को अपना लक्ष्य बनाया। पाकिस्तान को खुद के आईने में देखना चाहिए, इस मंच पर उपदेश देना बंद करना चाहिए, अपनी सीमाओं के भीतर बच्चों के लिए कार्य करना चाहिए।
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
कमी वेळात जास्त नफा, बस एका क्लिकवर. कमाल आहे. फसला.
अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नका. RBI सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
नीती आयोगानं काल India Blue Economy Strategy for Harnessing Deep Sea and Offshore Fisheries या विषयावर एक अहवाल प्रसिद्ध केला. नीती आयोगाचे सदस्य प्राध्यापक रमेश चंद आणि नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी BVR Subrahmanyam यांनी एका विशेष कार्यक्रमात या अहवालाचं औपचारिक प्रकाशन केलं. मत्स्य व्यवसाय क्षेत्र, सागरी राज्य आणि हितसंबंधित संघटनांचे प्रतिनिधी यात सहभागी झाले होते. नीती आयोगाच्या कार्यक्रम संचालक डॉक्टर नीलम पटेल यांनी अहवालावर सविस्तर सादरीकरण केलं. या अहवालात मत्स्य क्षेत्रातील धोरणं आणि नियमांमध्ये सुधारणा करणं, संस्थात्मक आणि क्षमता बांधणी मजबूत करणं आणि पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्याची शिफारस करण्यात आली आहे. संसाधनं आणि निधी एकत्रित करणं आणि स्थानिक समुदायाचा सहभाग आणि भागीदारी वाढवणं यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी 6 प्रमुख धोरणात्मक उपाय या अहवालात निश्चित करण्यात आले आहेत. सप्टेंबर महिन्यात देशाच्या किरकोळ महागाई दरात 1.54% घट झाली आहे. गेल्या 8 वर्षातला महागाई दराचा हा नीचांकी स्तर आहे. अन्नधान्य आणि शीतपेयांच्या किमतीमध्ये मोठी घट झाल्यानं किरकोळ महागाई दरात घसरण झाली आहे. 2025 या आर्थिक वर्षात दुसऱ्यांदा महागाई दर हा 2% खाली आला आहे. GST सुधारणांमुळे अनेक वस्तूंच्या दरात झालेली घटही महागाई कमी करण्यास कारणीभूत ठरली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी महाआघाडीमध्ये जागा वाटपावरून मतभेद होताना दिसत आहेत. दिल्लीत राष्ट्रीय जनता दल पक्षाचे नेते तेजस्वी यादव, मुकेश सहानी आणि काँग्रेस यांच्यात चर्चा होणार होती. मात्र तेजस्वी यादव यांची काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींशी चर्चा झाली नाही आणि चर्चेविनाच तेजस्वी यादव पाटण्याला परतले. बैठक न झाल्यामुळे काँग्रेस आणि मुकेश सहानी नाराज असल्याचं म्हटलं जात आहे. तेजस्वी यादव यांनी पटना इथं रात्री उशिरानं पक्ष सदस्यांची भेट घेतली. या बैठकीत तेजस्वी यादव यांच्या या निर्णयामुळे महाआघाडीत मतभेद झाल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. कोणत्याही पक्षाने कोणासोबतही युती केली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राज्यात भाजप आणि महायुतीला मोठं यश मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी प्रदेशनिहाय आढावा बैठकांचं आयोजन केलं आहे. याचाच भाग म्हणून काल मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत नागपूर इथं पूर्व विदर्भाचा आढावा घेण्यात आला. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. कोणतीही योजना बंद होणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
कोण कोणासोबत जाईल हे आज सांगता येत नाही, पण एवढं निश्चितपणे सांगू शकतो, कोणीही कोणासोबत गेलं तरी महाराष्ट्रामध्ये भाजप आणि महायुती हीच या निवडणुका जिंकणार आहे. पूर्णपणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये अतिशय उत्तम यश महाराष्ट्र आम्हाला देईल हा मला विश्वास आहे. एखाद दुसरी योजना ही काही काळाकरता डेफर होऊ शकते, कारण आता जी काही आमच्यावर या संकटामुळे एक मोठा भार पडलेला आहे, पण आता तरी कुठलीच योजना डेफर पण आम्ही केलेली नाही. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की कुठली योजना बंद होईल. आणि ज्या आमच्या फ्लॅगशिप योजना आहेत, लाडकी बहिणीची योजना असेल, शेतकऱ्यांना वीज माफीची योजना असेल, यातली कुठलीच योजना आमची बंद होणार नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या आढावा बैठकांच्या मालिकेत मुख्यमंत्र्यांनी काल अमरावतीनंतर नागपूर इथंही बैठक घेतली. या बैठकीत भाजप आणि महायुतीच्या भूमिकेवर चर्चा झाल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बैठकीनंतर माध्यमांना सांगितलं. सरकारनं नुकसानग्रस्तांना दिलेल्या पॅकेजचा लाभ दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मिळायला हवा, यासाठी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनासोबत काम करावं असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं.
आमच्या सरकारने माननीय देवेंद्रजींनी, माननीय एकनाथजी आणि अजितदादांनी बसून जे या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याकरता, पूरपीडिताकरता जे नुकसान झालं त्याकरता 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं. दिवाळीपूर्वी प्रत्येक शेतकऱ्याला, पूरपीडिताला हा पॅकेजचा लाभ मिळाला पाहिजे, याकरता संघटनेचे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनासोबत काम केलं पाहिजे.
जिथं महायुती होणं शक्य नाही तिथे मैत्रीपूर्ण लढतीसंदर्भात सूचनाही देण्यात आल्या आहेत असंही बावनकुळे म्हणाले. राज्य परिवहन सेवेच्या कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीनिमित्त 6,000 रुपयांचं सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल जाहीर केला. एसटीच्या सर्व कर्मचारी संघटनांची आणि कृती समितीची बैठक सह्याद्री अतिथीगृह इथं झाली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईकही उपस्थित होते. 85,000 एसटी कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे असं त्यांनी सांगितलं. या अनुदानापोटी सरकार 51 कोटी रुपये महामंडळाला देणार आहे. याशिवाय एसटी कर्मचाऱ्यांच्या वेतनात 6,500 रुपयांची वाढ करण्यात आली होती, मात्र 5 महिन्यानंतर ती देण्यात आली नाही. ही थकीत रक्कमही तात्काळ दिली जाईल असंही शिंदे यांनी यावेळी सांगितलं. यासाठी महामंडळाला दरमहा 65 कोटी रुपये दिले जाणार आहेत. यामुळे एसटीच्या पात्र कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या आधी 12,500 रुपये मिळणार आहेत.
उद्योग विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य निर्यात पुरस्कारांचं काल मुंबईत उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते वितरण झालं. वर्ष 2024-25 मध्ये राज्याची एकूण निर्यात 5,57,000 कोटी रुपये इतकी होती, जी देशाच्या एकूण निर्यातीच्या 15% इतकी आहे, असं सामंत यांनी सांगितलं. या काळातल्या 67 उत्कृष्ट निर्यातदारांची या पुरस्कारांसाठी निवड करण्यात आली आहे. शासन आणि प्रशासन एकत्रित काम करत असल्यानं गेल्या 3 वर्षात राज्यानं पुन्हा एकदा पहिल्या क्रमांकाचं स्थान मिळवलं आहे, असंही सामंत म्हणाले. नवी मुंबईत लवकरच रत्न आणि आभूषण व्यवसाय सुरू होणार आहे. हा व्यवसाय राज्यातून बाहेर जाऊ देणार नाही, असं त्यांनी पुढे सांगितलं. उद्योग क्षेत्रातल्या स्थानिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उद्योजकांनी सहभाग घ्यायला हवा, असं त्यांनी सांगितलं. तसंच स्थानिक स्तरावरची अनावश्यक दादागिरीही कमी केली पाहिजे, असं सामंत म्हणाले. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
Work from home, high salary, बस एका क्लिक मध्ये. अरे वा!
फसली.
अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नका. आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
ठाणे शहरातल्या विविध समस्यांच्या बाबतीत काल शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसेनं एकत्रित मोर्चा काढला, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं वेगवेगळे मोर्चे काढले. गडकरी रंगायतनपासून ठाणे महापालिका मुख्यालयापर्यंत काढलेल्या या मोर्चात ठाण्यातले विविध पक्षांचे नेते सहभागी झाले होते. ठाण्यात होणारी वाहतूक कोंडी, पाणी टंचाई अशा समस्यांवर यावेळी महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. राज्यातल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या सदस्यपदांच्या तसंच थेट अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादीवर हरकती आणि सूचना पाठवण्याची मुदत आयोगानं 17 ऑक्टोबरपर्यंत वाढवली आहे. 8 ऑक्टोबरला राज्य निवडणूक आयोगानं ही यादी प्रसिद्ध केली होती. 17 ऑक्टोबरपर्यंत पाठवलेल्या हरकती आणि सूचनांची दखल घेतली जाईल, असं आयोगानं म्हटलं आहे. अंतिम मतदार यादी 31 ऑक्टोबरला प्रसिद्ध केली जाईल. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धात्मक अभियानात सुधारित निकष आणि नवीन उपक्रमांसह या अभियानाचा तिसरा टप्पा राबवण्याच्या अनुषंगानं कार्यवाही सुरू असल्याची माहिती शालेय शिक्षण विभागानं दिली. या अभियानाला 2 वर्षात मोठा प्रतिसाद मिळाला आहे. 2025-26 मध्ये हे अभियान राबवण्यासाठी 86.73 कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली असून सुधारित निकषांसह अभियान राबवण्यासाठी सर्व संचालकांशी समन्वय साधून सविस्तर प्रस्ताव सादर करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. तो प्रस्ताव मान्य झाला असून या प्रस्तावावर शासन स्तरावर कार्यवाही सुरू आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेतल्या जाणाऱ्या इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षेच्या तारखा काल जाहीर करण्यात आला. 12वीची लेखी परीक्षा 10 फेब्रुवारी ते 18 मार्चपर्यंत चालणार आहे, तर प्रात्यक्षिक परीक्षा 23 जानेवारी ते 9 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. तर इयत्ता 10वीची परीक्षा ही 20 फेब्रुवारी ते 18 मार्चपर्यंत चालणार असून प्रात्यक्षिक परीक्षा 2 पासून 18 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. दोन्ही परीक्षांचं वेळापत्रक मंडळाच्या संकेतस्थळावर टाकलं जाणार आहे. भारत AI प्रभाव शिखर परिषद 2026 अंतर्गत केंद्र सरकारनं जागतिक स्तरावर परिणाम करणाऱ्या 3 चॅलेंजेससाठीच्या स्पर्धेसाठी अर्ज मागवले आहेत. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नुकतीच या स्पर्धेची घोषणा केली होती. 5 कोटी 85 लाख रुपयांची बक्षिसं विजेत्या स्पर्धकांना दिली जाणार आहेत. AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा सर्वसमावेशक जबाबदार वापर यावर या स्पर्धेत भर देण्यात आला आहे. पुढच्या वर्षी 19 आणि 20 फेब्रुवारीला नवी दिल्लीत होणाऱ्या या शिखर परिषदेत बक्षीसपात्र सोल्युशन्स प्रदर्शनात ठेवली जातील. महाराष्ट्र सागरी मंडळाच्या संचालक मंडळाची 85वी बैठक मत्स्यव्यवसाय आणि बंदर विकास मंत्री आणि महाराष्ट्र सागरी मंडळाचे अध्यक्ष नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली काल झाली. या बैठकीदरम्यान मंत्री नितेश राणे यांनी महाराष्ट्र सागरी मंडळाच्या कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांना आणि बाह्य एजन्सीद्वारे नियुक्त कंत्राटी कर्मचाऱ्यांना बोनस म्हणजेच सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय जाहीर केला. दिवाळीच्या सणानिमित्त मंडळाच्या नियमित आस्थापनेवरील प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना 50,000 रुपयांचा बोनस देण्याची घोषणा करण्यात आली. EPFO म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं सुधारित इलेक्ट्रॉनिक चलन आणि विवरणपत्र ECR प्रणालीची सुरुवात केली असून ही प्रणाली सप्टेंबर 2025 या वेतन महिन्यापासून लागू होणार आहे. EPFOच्या नियोक्ता पोर्टलच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांसाठी वितरणपत्र भरण्याच्या प्रक्रियेचा वापरकर्ता अनुभव सुलभीकृत आणि अधिक चांगला करण्याच्या उद्देशानं ही सुधारणी प्रदान करण्यात आली असून सुधारित ECRच्या नव्या वैशिष्ट्यांशी जुळवून घेण्यात आणि पर्यायानं आस्थापनांद्वारे परतावे भरण्याच्या कामात येत असलेल्या अडचणींमुळे अनेक कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलेल्या विनंतीचा विचार म्हणून सप्टेंबर 2025 या वेतन महिन्यासाठीचं ECR भरण्याची अंतिम मुदत 22 ऑक्टोबर 2025 पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यंदाचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार जोल मोकीर, फिलिप अघियान आणि पीटर हावर्ड या तिघांना जाहीर झाला आहे. नवोन्मेष प्रेरित वित्तीय प्रगती समजून घेण्यासाठी त्यांनी केलेल्या बहुमोल संशोधनाबद्दल त्यांना या पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे.
दिल्ली क्रिकेट कसोटी जिंकून मालिका 2-0 आपल्या नावावर करण्यासाठी भारताला आणखी 58 धावांची गरज असून कालच्या चौथ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा भारताच्या दुसऱ्या डावात 1 बाद 63 धावा झाल्या होत्या. सलामीवीर यशस्वी जयस्वाल 8 धावांवर बाद झाला. सध्या KL Rahul आणि साई सुदर्शन 30 धावांवर खेळत आहेत. काल वेस्ट इंडिजनं दुसऱ्या डावात 390 धावा केल्या. भारताकडून कुलदीप यादव आणि जसप्रीत बुमराहनं प्रत्येकी 3 तर मोहम्मद सिराजनं 2 गडी बाद केले. हवामान. नैऋत्य मोसमी पावसाचा महाराष्ट्रातून परतीचा प्रवास पूर्ण झाल्याचं हवामान विभागानं काल जाहीर केलं. देशाचा दक्षिणेकडील भाग आणि ओडिशातून मान्सूनचा परतीचा प्रवास सध्या सुरू आहे. दरम्यान येत्या 24 तासात राज्याच्या सर्वच विभागांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष खुरेलसुख उखना आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन करणार द्विपक्षीय चर्चा. चर्चेनंतर अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षरी होण्याची शक्यता. भारत आणि कॅनडा धोरणात्मक संबंध पुनरुज्जीवित करण्यासाठी व्यापार, ऊर्जा, हवामान, तंत्रज्ञानावर आधारित नवा पथदर्शी आराखडा जाहीर. कॅनडाच्या परराष्ट्र मंत्र्यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट. पश्चिम आशियात विशेषतः गाझापट्ट्यात युद्ध संपून शांतता नांदण्यासाठी ऐतिहासिक शांतता करारावर स्वाक्षरी. गाझामधील युद्ध संपून आता मानवतावादी मदतीचा ओघ सुरू. गाझा शांतता योजनेला भारताचं समर्थन. या प्रदेशात कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करण्यासाठीच्या सर्व प्रयत्नांना पाठिंबा देण्याची भारताची भूमिका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ओलिसांच्या सुटकेचं केलं स्वागत. ट्रम्प आणि नेतन्याहू यांच्या भूमिकेची प्रशंसा करत शांतता प्रक्रियेला दर्शवला पाठिंबा. भारत हा एक उत्तम आणि महान देश असल्याचं सांगत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची केली प्रशंसा. सीमापार दहशतवाद आणि बालहक्कांच्या गंभीर उल्लंघनासाठी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत भारताच्या शिष्टमंडळाची पाकिस्तानवर जोरदार टीका. सप्टेंबर महिन्यात देशाच्या किरकोळ महागाई दरात 1.54% घट, गाठला 8 वर्षातला नीचांकी स्तर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला यश मिळेल असा विश्वास व्यक्त करत कोणतीही योजना बंद होणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी केलं स्पष्ट.
ST कर्मचाऱ्यांना 6,000 रुपये दिवाळी बोनस आणि थकीत वेतनाचा हप्ता म्हणून दिवाळीपूर्वी 12,500 रुपये मिळणार, एकनाथ शिंदे यांची घोषणा. राज्य माध्यमिक महामंडळाच्या 10वी 12वी परीक्षांच्या तारखा जाहीर. 12वीची परीक्षा 10 फेब्रुवारी तर 10वीची 20 फेब्रुवारीपासून होणार सुरू. आणि दिल्लीत सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत वेस्ट इंडिज विरुद्ध दिवस अखेर भारताच्या 1 बाद 63 धावा, विजयासाठी 58 धावांची गरज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
वो शायर जिनके कलम से निकले दिल छू लेने वाले गाने.
तू इस तरह से.